सर्वेपि सुखिनः सन्तु. नमस्कार. भाद्रपद शुद्ध चतुर्थी, गणेश चतुर्थी, घरोघरी गणपतीचे आवाहन होते. या गणेशाच्या पूजनासाठी आजकाल पुरोहित गुरुजी मिळते मिळणं जरा दुरापास्त झालेलं आहे. तर आपणच आपल्या गणपतीची पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ मी आधीच केलेला आहे. या गणेश व्रतामध्ये गणेशाचं आवाहन, पूजन ते विसर्जन, त्याचप्रमाणे अनेक अडीअडचणी आणि अनेक शंका कुशंकाही मनात असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करत आहे. सगळ्यात पहिला हा प्रश्न म्हणजे गणेश व्रत हे गण गणपती आपण जो आणतो तो किती दिवस स्थापन करायचा आहे? एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस का दहा दिवस, असा अनेकांच्या मनात प्रश्न असतो. खरं तर गणेश चतुर्थीमध्ये गणपतीची पार्थिव मूर्ती आणून तिचं पूजन, षोडशोपचारे पूजन करणं, नैवेद्य आरती करणं आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करणं असं हे एक दिवसाचंच व्रत आहे. परंतु आजकाल हौसेखातर एक दिवसाच्या पेक्षा अधिक पाच दिवस, सात दिवस आणि अनंत चतुर्दशीपर्यंतसुद्धा गणपती घरी ठेवण्याची प्रथा सुरू झालेली आहे. परंतु आजच्या या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात वेळेचा अभाव, नोकरीधंद्याची अडचण अशी असताना केवळ सुरू केलेली प्रथा आहे म्हणून ती मोडायची कशी या भीतीपोटी हे व्रत एक दिवसाचं जरी असलं तरी परंपरेने चालत आले, सुरुवात केलेली आहे म्हणून मोडत नाही. हे गणेश व्रत याच्यामध्ये खंड पाडायचा नाही हे नक्कीच, परंतु गैरसोय किंवा अडीअडचण असेल तर पाच दिवसाचं गणेश व्रत हे दीड दिवसावर करायला काहीही हरकत नाही. कारण गणेश हा स्वतः विघ्नहर्ता देव आहे. तो विघ्न करता नाही, तो दुःख देणार नाही, तो सुख देणार आहे. त्यामुळे कोणताही मनामध्ये शंका कुशंका न आणता आपल्याला जसं जमेल तसं तितके दिवस गणेशोत्सव साजरा करायला काहीही हरकत नाही. आता गणपतीची मूर्तीची उंची किती असली पाहिजे? पार्थिव गणपतीची मूर्ती आपल्या हाताच्या अंगठ्यापेक्षा जास्त आणि एक फुटापेक्षा कमी एवढीच असली पाहिजे. त्यापेक्षा एक फुटापेक्षा जास्त उंच मूर्ती ही शक्यतो आणू नये. गणपतीचा एखादा अवयव मोडलेला असेल तर लोक घाबरतात, तर त्यामध्ये कुठली अडचण नाही, कारण मूर्तीचा भंग झालेला आहे तो कधी झाला आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. जर मूर्ती आणतानाच अवयव दुखावला तर त्याचा काहीही विचार करायचं कारणच नाही, कारण त्यावेळी मूर्तीची पूजा प्राणप्रतिष्ठा झालेली नसते. जर नैवेद्य पूजा आरती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मूर्तीभंग झाला तरीसुद्धा भिरण्याचं काही कारण नाही. पण प्राणप्रतिष्ठा केल्यापासून आरती, मंत्रपुष्प, प्रार्थना होईपर्यंत जर एखादा अवयव ज मोडला आहे किंवा दुखावला आहे असं जर दिसलं तर त्यावेळेला सोप्यात सोपं काय करायचं तर विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा. अजिबात घाबरण्याचं कारण नाही किंवा अपशकून समजायचा नाही. गणेश चतुर्थी असताना जर सुवेर किंवा सुतक आलं तर त्यावेळेला काय करायचं तर शेजाऱ्याकडून, भटजींकडनं किंवा नाते नातेवाईकांकडनं पूजा अर्चा नैवेद्य करून घ्यायचा. आपण स्वतः करायचा नाही, पण गणेश चतुर्थीच्या व्रतामध्ये खंड पडून द्यायचा नाही, व्रत चालू ठेवायचं. आता हे गणेश चतुर्थीचं व्रत कोणी करावं तर ज्या घरात स्वतंत्र चूल आहे, स्वयंपाक स्वतंत्र होतो, त्या प्रत्येक घरामागे गणपती आणावा. भाऊ भाऊ जरी सख्खे असले परंतु ते विभक्त राहत असले तरी त्याने आपापल्या घरात गणपती आणावा. बऱ्याच कुटुंबामध्ये विभक्त कुटुंब असूनही त्या सगळ्यांचा मिळून एकच गणपती आणला जातो. वास्तविक ते चुकीचे आहे, कारण ज्या कुटुंबामध्ये गणेशव्रत होतं तिथे कुळाचाराची सुरुवात होते आणि कुलदेवतेचा वास त्या वास्तूमध्ये येतो. त्याचबरोबर त्या कुटुंबावर येणारे संकटे जी आहेत त्याची प्रतिकार क्षणा करण्याची क्षमता त्या कुटुंबात येते. म्हणून गणेशव्रत हे प्रत्येक कुटुंबाने केलं पाहिजे. काही जण अशा भीतीपोटीसुद्धा गणेश प व्रत करत नाही की आम्ही केलं आहे, पुढची पिढी करेन की नाही याची शंका असते, किंवा काहींना संतती नसते म्हणून त्या गणेश व्रताची सुरुवात केली जात नाही. पण हे गणेश व्रत प्रभावी आहे, त्याचे कुटुंबाला फायदेच मिळतात. त्यामुळे निदान आपण जिवंत आहोत तोवरती तरी हे व्रत करावं. पुढच्या पिढीने परंपरा चालू ठेवो अगर न ठेवो याचा विचार करायचा नाही. म्हणून निशंकपणे गणपती स्थापन करावा, गणेश व्रत करावं आणि आपल्यानंतर कोण करेल याची काळजी गणेशावर सोपवावी. त्याला काळजी असते की या माझ्या भक्ताच्या नंतर माझं व्रत पुढे चालवणारा कोणतरी हवा आहे आणि तो निश्चितच वंशवृद्धी करेल आणि किंवा गणेशव्रत पूर्ण करणारा कोणतरी उभा करेल ही त्याला काळजी आहे. तो त्याचं व्रत स्वतः करून घेईल. या प्रकारे वर्षातून एकदाच येणारं परंतु अत्यंत फायदेशीर असं हे गणेश व्रत हे अखंडपणे आपण करावं.